आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज मराठी एक ध्येय परिवर्तनासाठी एका अल्पवयीन मुलीवर सामूहिक लैंगिक अत्याचार झाल्याची घटना अकोले शहरातील जुने शहर पोलीस हद्दीत घडली आहे या प्रकरणात एका मैत्रिणीनंच मैत्रिणीचा विश्वासघात करून वेशा व्यवसायात ढकलण्याचा प्रयत्न केल्याचा समोर आलाय अल्पवयीन पीडित मुलगी ही दहावीच्या शिक्षणासाठी अकोल्यात वास्तव्यास होती या दरम्यान तिची मैत्री आरोपी युवतीसोबत झाली आणि आरोपी युवतीने पीडित मुलीची मैत्री आपल्या मित्रांसोबत करून दिली यातच तिची फसगत झाली पीडित मुलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तिला एका ठिकाणी बोलवण्यात आलं यानंतर या आरोपींनी शीतपेयाच्या नावाने दारू पाजली आणि त्यानंतर दोन आरोपींनी तिच्यावर सामूहिक अत्याचार केला आरोपी युवती आणि तिच्या साथी धाराने याची चित्रफित तयार केली या गोष्टीची वाचा फोडलास हा व्हिडिओ व्हायरल करणार असल्याची धमकी आरोपींनी दिली मात्र पीडित मुलीला वारंवार फोन करून वेशा व्यवसायात वे ढकलण्याचा प्रयत्न सुरू असताना पीडित मुलींना जुने शहर पोलिसात आपली आप सांगितली जुने शहर पोलिसांनी या प्रकरणातील आरोपी लल्ला इंगळे बंटी सटवाले पायल गुर्डे चिक्की या चारही आरोपी विरुद्ध पोस्कोसह विविध कलमांवे गुन्हे दाखल केले यातील आरोपी युवतीला पोलिसांनी अटक केली असून फरार तिन्ही आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत काल का शहर दिली की तिला मित्र आणि जे होते त्या तीन ते चार त्यामध्ये एक महिला आहे आणि त्याचे तीन मित्र अशा लोकांनी तिच्या वाढदिवसाच्या दिवशी वाढदिवस असल्याने सोबत पार्टी करू असे तिला म्हणून घेऊन गेले आणि तिला काहीतरी सॉफ्ट ड्रिंक मधून पाजण्यात आलं आणि त्या अनुषंगाने तिच्यावर मैत्री करायची आहे तू आवडतेस असे म्हणून तिच्यावर जबरदस्ती केली त्यासोबत पण मित्रणा केल्या आणि दुसऱ्या पण मित्रांना के के केलं असं तिचं म्हणणं आहे असं तिच्या म्हणण्यावरून पोष्ट जुनेश्वर येथे त्या अनुषंगाने आणि ती पीडिता जी आहे ही अल्पयू असल्या कारणाने संबंधित तीन पुरुष आणि एक महिला यांच्याविरुद्ध पोस्पो तसेच तीनशे शहात्तर जबरदस्ती करणे या अनुषंगाने पोष्ट जुनेश्वरला गुन्हा दाखल करण्यात आला त्याच माध्यमातून गुन्ह्यातील एक आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे त्याचा माननीय न्यायालयासमोर त्यांना आज हजर करून पाच दिवसांचा त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे सध्या तपास सुरू आहे